नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बऱ्याच दिवसांनी आता आज मी व्हिडिओ टाकतेय. तर बरं नव्हतं त्यामुळे बरेच दिवस व्हिडिओ आपला येत नव्हता. तर आता नव्याने आपण छान व्हिडिओ बनवतोय आणि लवकरात लवकर चांगले व्हिडिओ तुम्हाला पोस्ट केलेले मिळतील आणि त्याचे ट्युटोरियल्सही मिळतील. आता हे जे समोर सगळे जे व्हिडिओज तुम्हाला दिसत आहेत छोटे छोटे शॉर्टमधले, त्याचे सगळ्याचे ट्युटोरियल्स आपल्या चॅनलवर आहेत. तर तुम्हाला हवं असल्यास मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक सुद्धा देऊन देईन. आणि आता हा जर लग्नाचा सीझन आहे, तुम्हाला जर सगळीकडे बाहेर बघत असाल आणि लग्नासाठी mundavlya लागतात, तर त्या आपण घरच्या घरी कशा बनवू शकतो किंवा विक्री करायची असेल तर त्याचा रेट कसा असतो, रेट कसा काढला जातो आणि त्यामध्ये कोणकोणत्या डिझाईन्स असतात, आपण काय व्हेरिएशन्स करू शकतो, हे सगळं आज या व्हिडिओत तुम्हाला बघायला मिळेल. तर चला सुरू करूयात. तर आता तुम्हाला स्क्रीनवर समोर दिसत असेल की मी काही मोत्यांच्या माळा घेतल्यात. या रेडीमेड मोत्यांच्या माळा मिळतात, तर त्या मी 3 घेतल्यात. त्यानंतर आपल्याला जो मागे लावायला एक ॲडजस्टेबल दोर लागतो, तर तो आहे, मापाची पट्टी आहे, काही क्रिस्टल्स आहेत, जंप रिंग्स आहेत, छोटे छोटे मोती आहेत आणि आपल्या ज्या बॉलपिन्स असतात तर त्या घेतलेल्या आहेत. हा सगळा गोल्डन मध्ये आपण करतोय. तर साधारण mundavlya करताना एक त्याचं माप असतं मुंडावळ्यांचं, तर ते आहे 7 इंच. पण आपण प्रॉपर 7 इंच न घेता आपण ते 7.5 इंच असं मापून घेणार आहोत, कारण एखादा मोती इकडे तिकडे आपला केला जातो आणि एक मोती काढला की त्याच्याबरोबर त्याची जी तार असते ती पण निघून येते, त्यामुळे आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा आपल्याला घ्यायचंय. नंतर आपण ऍडजस्ट करून राहिलेला जो मोत्याचा सर आहे तो कट करून टाकू शकतो. तर असे बघा 2 2 2 चे मी टोटल 6 सर घेतले 7.5 इंचाचे. त्यानंतर 2 लाल क्रिस्टल्स घेतलेत 4 mm चे, 2 mm चे मोती घेतलेत आणि 3 mm चे गोल्डन बीड्स घेतलेत. आता मी इथे ही बॉल पिन एक घेतली, त्याच्यामध्ये आपण मोती घातला, क्रिस्टल घातला आणि वरनं गोल्डन मणी. आता हा आपण मनाने त्याचं डिझाईन करतोय. शक्यतो mundavlya या ब्राईट रंगात असतात, जसं की हिरवा, लाल या रंगामध्ये ते असतात, तर तशा आपण बनवण्याचा प्रयत्न करतोय. इथे तुम्हाला तुमचे काही व्हेरिएशन्स द्यायचे तर तुम्ही देऊ शकता. जसं की आता मी गोल क्रिस्टल घातलाय, त्याच्याऐवजी तुम्ही जो ओव्हल क्रिस्टल असतो तो पण तुम्ही घालू शकता. आता ही जी 3 मण्यांची जी आपली बॉलपिन आहे ती आपण मोत्याच्या सरात खालच्या बाजूने जो एक लूप असतो तिथून आतमध्ये घातली आणि त्याचा जो तार आहे तर ती आपण मण्यासोबत गुंडाळून घेतोय. जसं आपण झुमकी किंवा घुंगरी बनवतो सेम त्या पद्धतीने आपण ही मोत्याभोवती गुंडाळली, राहिलेली तार कट करून घ्यायची. 2 ते 3 वेढे पुष्कळ होतात. हे बघा, अशा प्रकारे आपण जो मोत्यांचा सर आहे त्याला हे खाली अटॅच केले. असेच आपण टोटल 4 जे सर आहेत ते करून घ्यायचे आहेत आणि 2 सर वर लावायला ठेवून द्यायचे आहेत. 4 सरांना आपण खाली हे क्रिस्टल्स लावून घेणार आहोत. हे बघ, अशा प्रकारे झालं आणि वर जे 2 सर राहिले ते मध्ये आपल्याला लावायचे आहेत. एकूणच आपण हा जो पूर्ण शेप आहे तर तो मापामध्ये करायचा आहे, मोजून घ्यायचा आहे पट्टीने वरचेवर आणि मग त्याला आपल्याला हे जॉईन करायचं आहे. खालचे दोन्ही सर हे सारख्याच आकाराचे आले पाहिजेत, पुढे मागे होता कामा नये. आता हे मी मिडलला करून घेते. का करून घेत असेल कारण तुम्हाला ह्याच्यात एक नवीन डिझाईन मला दाखवायची आहे. ती म्हणजे आपण ह्या दोघांचा मध्य काढला तर 7 इंच आहे समजा, 7 इंचाचा मध्य म्हणजे 3.5 इंचाला आपल्याला एक खूण करून घ्यायची किंवा माप करून घ्यायचंय. तर तिथे आपण काही आपल्या मनाने एखादं मोरपीस म्हणा किंवा एखादा राऊंड कुंदन, मोत्याचं फूल असं काही तिथे लावू शकतो. तर ते मिडलला मी सगळ्यात शेवटी दाखवणारे व्हिडिओ, ते शेवटपर्यंत व्हिडिओ बघा ते मी कसं करणार आहे. त्याआधी आपण हे सगळं अटॅच करून घेऊ. तर इथं मी एक जंप रिंग घेतली आहे मीडियम साईजची, त्याच्यामध्ये आडवे 2 सर, खाली लोंबणारे 2 सर आणि वरचा जे आपण दोर घेणार आहोत ऍडजस्टेबल त्याच्यामधला एकच जो हुक आहे तो आपण ह्याच्यामध्ये आतमध्ये घालणार आणि जंप रिंग बंद करून घ्यायची. व्यवस्थित जंप रिंग बंद करायची, कुठे घाई गडबड न करता दोन्ही टोकं एकमेकावर ओव्हरलॅप होतील आणि कुठेही गॅप राहणार नाही ह्याची काळजी घ्या, कारण या एका जंप रिंगवर हा पूर्ण जो डोलारा आहे तो उभा आहे. तर ती व्यवस्थित घट्ट पॅक करायची, फ्लॅट नोज रिंगने आपण ही क्लोज करून द्यायची. हे अशा प्रकारे आपण एक जॉईंट आपण करून घेतलाय, त्याच प्रकारे आपल्याला दुसरा जॉईंट करायचा आहे. हे बघा, सेम टू सेम जसं डावीकडे तसंच उजवीकडे आपण हे लावून घ्यायचं आहे. एक जंप रिंग घेतली, त्याच्यामध्ये वरचे 2 सर आणि खालचे 2 सर, ह्याच्या पुढे छोटासा असा लूप असतो तर तो लूप आपण लावून घ्यायचा. इथे बघा एक मोती जास्त झाला होता तर तो मी इथे कापून घेतला.
आणि जंप रिंग्स त्याच्यामध्ये घालून घ्यायची. तर आता mundavlya तुम्ही जर प्रोफेशनली करायला घेतला तर mundavlya जोडीने कराव्या लागतात, म्हणजे नवऱ्याची एक, नवरदेवाची आणि नवरीची एक. तर विकतानाही आपण ही अशी जोडीनेच विकायची आहे. साधारण मुंडावळ्यांची आत्ता प्राइस सिंगल मुंडावळीची म्हणजे फक्त नवरीची घेतली तर 250 ते 300 रुपये आहे. मी आता समोर दाखवते ती प्लेन मधली. मग त्याच्यात जर तुम्ही अजून डिझाईन करत गेलात, अजून त्याच्यामध्ये मोती किंवा क्रिस्टल्स ऍड करत गेलात तर त्याची प्राइस वाढणार आहे. याची आपल्याला बनवण्याची कॉस्ट ही साधारण एक 100 रुपये डोक्यावरनं पाणी, 100 रुपये अंदाजे. होलसेल मार्केटमधनं तुम्ही जर सगळं सामान घेतलं तर याची बनवण्याची कॉस्ट ही 100 रुपये, बनवायला साधारण अर्धा ते पाऊण तास लागतो. तर त्याच्याप्रमाणे तुम्ही हे विकू शकता, कारण हे जे मी सर घेतले ते लोकल मार्केटमध्ये खूप स्वस्त मिळतात. तर तुम्ही चांगल्या प्रकारचे मोती घेतले तर ते अजून तुम्हाला महागमध्ये मिळू शकतात. मग तुम्हाला त्या मानाने विक्रीची कॉस्ट पण वाढवावी लागते. आता एक नवीन डिझाईन ह्याच्यामध्ये जी दाखवतीये ती म्हणजे असा एक गोल क्रिस्टल घ्यायचा आणि त्याच्या भोवती बसतील एवढ्या मापाचे 4 mm चे मोती मी इथे 30 गेज वायरमध्ये घालून दाखवतीये. आपल्याला ऑर्डर आहे ती याच खालच्या मुंडावळ्यांचीच आहे जी प्लेन आहे, पण त्याच्यात तुम्ही व्हेरिएशन कसे करू शकता हे याच व्हिडिओत मी पुढे दाखवतीये. मी ह्याला अटॅच नाही करणार आहे, पण तुम्हाला जर असं करायचं असेल तर तुम्ही करू शकता. हे बघा, अशा प्रकारे फुल बनवायचं आणि 30 गेज वायरला 2-3 रॅप्स द्यायचे आणि त्याच्या भोवती आपण ते गुंडाळून घ्यायचं. इथे मी गोल क्रिस्टल घेतलाय जो मधला आहे तो, त्याऐवजी तुम्ही ओव्हल घेऊ शकता किंवा नथीचा जो कुंदन असतो तोही घेऊ शकता. पण लावणं अगदी सिंपल आहे. दोन्ही ह्यांना एकत्र करून मागच्या बाजूला आपण हे बांधून टाकायचे. जर तुम्ही नथ बनवत असाल तर हे करणं अगदी सोपं आहे, काही त्याच्यामध्ये रॉकेट सायन्स नाहीये, खूप सिंपल आहे करणं. फक्त मिडल घ्या, मिडलला आपल्याला हे लावून टाकायचं, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही लाल घ्या, हिरवा घ्या, कुठल्याही प्रकारचा कुंदन इथे तुम्ही लावू शकता आणि खूप इझी आहे लावणं. आणि मागच्या बाजूला टोचत वगैरे काहीच नाही, कारण आपण त्याची जी टोक आहे ती कट करून टाकतो. तर हे तुम्ही अशा प्रकारे करू शकता. हे मी तुम्हाला इथे थोडं उदाहरणादाखल दाखवतीये. आणि mundavlya जर तुम्हाला विकायच्या असतील तर त्याच्यासाठी शॉप्स कुठले आहेत, तर मेहंदीचे शॉप्स, ज्यांच्याकडे मेहंदीच्या ऑर्डर्स येतात त्यांच्याकडे mundavlya तुम्ही हे सेलला देऊ शकता किंवा फोटोज पाठवू शकता. आणि जेव्हा केव्हा तुम्ही तुमच्या प्रोडक्टचे फोटो काढाल त्याच्या खाली नाव किंवा तुमचा काही लोगो असेल तर नक्की टाका. खूप फोटोचा गैरवापर होतो. अर्थात आपण ह्याचा पेटंट घेतलेला नाहीये, तरीही आपली मेहनत आहे कुठेतरी, तर ती वाया नको जायला, म्हणून फोटोमध्ये नावाशिवाय पोस्ट करत जाऊ नका सोशल मीडिया और कुठेही.
तर अशा प्रकारे आपली ही Mundavali तयार झाली आहे आणि तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. जर ऑर्डर करायची असेल तर ह्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर असतो, त्यावर ऑर्डर करू शकता. Pratibhas आर्ट्समध्ये तुम्ही इतका छान व्हिडिओ बघितलात पेशंटली, त्यासाठी खरंच धन्यवाद. आणि अशाच प्रकारे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच राहू द्यात. धन्यवाद.